लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा संचलित आदर्श पब्लिक स्कूल CBSE 2016-17ची माजी विद्यार्थिनी कुमारी संस्कृती श्रीकांत शहा ही धुळे येथील साहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून MBBSची अंतिम वर्षाची पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार सदाशिवराव पाटील, संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील, संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil sir यांच्याकडून तिचे अभिनंदन करण्यात आले. या यशामुळे आदर्श शैक्षणिक संकुलाच्या गुणवत्तेच्या शिखरावर आणखीनच एक मानाचा तुरा खोवला गेल्यामुळे तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. तिच्या या यशामुळे प्रशालेच्या शिक्षकांचे व तिचे वडील श्रीकांत शहा, आई सौ साया शहा यांचे मौलिक असे योगदान मिळाले. त्यामुळे प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहळ सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपप्राचार्य संतोष मेनन सर, पर्यवेक्षिका राजश्री चव्हाण, पर्यवेक्षक संदीप कांबळे आणि शिक्षक उपस्थित होते. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.